करेल सुबोध तु तुषार.
आज लाईव्ह आहे.
आणि पुन्हा एकदा चांगला चेंडू खरोखरच, परंतु एक चोरटी धाव घेण्यात यश मिळालंय दोन्ही फलंदाजांना. स्ट्राईक रोटेट होत आहे. आता मात्र स्ट्राईकवर येतोय शैलेश. शैलेश तयार होतोय पुढील चेंडूचा सामना करण्यासाठी. सुबोध पंचांच्या उजव्या बाजूने मारा करतोय आणि हा चांगला चेंडू आणि आता मात्र त्रिफळा उद्ध्वस्त करतोय शैलेश याचा आणि शैलेश बाद होतोय. पहिला हादरा, पहिला धक्का मिळतोय जुगाई पानवल संघाला शैलेशाच्या रूपात. खरोखरच चांगलं कमबॅक म्हणावं लागेल सुबोध याच्याकडून. चांगली गोलंदाजी या दोन चेंडूंवरती खरोखर सुरेख गोलंदाजी करतोय सुबोध. आपल्या संघाला गोल्डन षटकामध्ये पुन्हा एकदा जिवंत ठेवतोय. सोनू नवीन फलंदाज. सुबोध पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल. सोनू तयार होतोय आणि हा चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण आणि धावबाद करण्याचा प्रयत्न, परंतु सुरक्षित सोनू आपल्या क्रीजमध्ये उपलब्ध होतोय आणि एक धाव मिळते या चेंडूवरती. गोल्डन षटक, धावा मात्र डबल होत आहेत. पुन्हा एकदा स्ट्राईकवर येतोय आता तुषार. एक चांगला फटका त्याच्या बॅटमधून निघेल अशी अपेक्षा त्याच्या संघाला. सुबोध पुढील चेंडू फेकण्यासाठी तयार होतोय आणि चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण सिद्धू याच्याकडून. निश्चितच संघासाठी धावा रोखल्यात. एक धाव मिळते या चेंडूवरती आणि गोल्डन षटक संपलंय. गोल्डन षटकाच्या समाप्तीनंतर जुगाई पानवल संघाची धावसंख्या होते एक बाद सोळा. चंडिका इलेव्हन संघाकडून सांघिक दुसरं आणि वैयक्तिक कोठ्यातील पहिलं षटक घेऊन आलाय ओमकार. अनुभवी गोलंदाज, फलंदाज असा ऑलराऊंडर ओमकार सांघिक दुसरं षटक घेऊन पंचांच्या उजव्या बाजूने स्ट्राईकवर आहे तुषार. आखून टप्प्याचा चेंडू आणि चांगलं क्षेत्ररक्षण हर्षाच्याकडून. निश्चितच तीन धावा वाचवल्यात आपल्या संघासाठी. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. सोनू पुन्हा एकदा आत्ता मात्र स्ट्राईकवर येतोय. ओमकार याच्या पुढील चेंडूचा सामना करेल आणि चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण आबा याच्याकडून आणि दोन धावा मात्र दरम्यान तर दोन्ही फलंदाजांनी पूर्ण केल्यात. दोनच धावा मिळतील या चेंडूवरती. खरोखरच आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय चंडिका इलेव्हन संघाकडून. गोलंदाजाला साथ मिळते क्षेत्ररक्षकांकडून. ओंकार पुढील चेंडू घेऊन मारा करतोय. फुलटॉस चेंडू.
चार धावांसाठी. आता मात्र थोडस संतुलन बिघडतंय गोलंदाजाचं आणि चार धावा खर्च करतोय ओमकार. सोनू आता मात्र त्याला फलंदाजीचा सूर सापडतोय, चार धावा वसूल करतोय या चेंडूवर. पुढील चेंडूचा सामना करेल ओमकार आणि पुन्हा एकदा टॅप करण्याचा प्रयत्न, परंतु क्षेत्ररक्षक येतो चेंडू खाली, चेंडू फील्ड केला जातोय, पोहोचवला जातोय गोलंदाजाकडे आणि एक धाव पूर्ण करतायत दोन्ही फलंदाज. स्ट्राईकवर आता येतोय तुषार, जो सलामीसाठी आला होता आणि अजूनही मैदानामध्ये सुरक्षितरित्या उपलब्ध आहे आपल्या संघासाठी. भरीव कामगिरीची अपेक्षा तुषार याच्याकडून. ओमकार आणि हा मात्र चेंडू जातोय वाईड आणि बाईस स्वरूपात एक, एकूण दोन धावा मिळतात या चेंडूवरती. ओमकार पुढील चेंडू फेकतोय.
किती वरती आहे चार.
तुषार पाहूया काय करतोय या चेंडूवरती. चांगला चेंडू सीमा पार पोहोचवतोय, चांगला फटका या चेंडूवरती. खरोखरच आता मात्र चार धावा वसूल करतोय या चेंडूवरती.
संभव खान.
आणि दोन षटकं संपले. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते एक बाद तीस धावा. सांघिक तिसरं म्हणजे अंतिम षटक घेऊन आलाय हर्ष. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करेल सोनू. सोनू तयार आहे आपल्या क्रीज मध्ये उपलब्ध. या चेंडूचा सामना कोणत्या पद्धतीने करतो पाहूया. आणि चांगला फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण सिद्धू याच्याकडून. जमिनीला समांतर असा चेंडू होता आणि चांगल्या पद्धतीनं फील्ड केला आणि गोलंदाजाकडे पुन्हा पाठवलाय. स्ट्राईकवर आलाय तुषार. हर्ष पुढील चेंडू घेऊन मारा करतोय तुषार याला. आखूड टप्प्याचा चेंडू, पंचांनी चेंडू वाईट घोषित केलाय. एसटी मागे चांगलं क्षेत्ररक्षण रामू याच्याकडून. चेंडू पोहोचवला जातोय हर्ष याच्याकडे. हर्ष पुढील चेंडू फेकण्यासाठी तयार होतोय आणि हा मात्र चांगला चेंडू. खरोखरच स्वतःला आता मात्र दोष देतोय तुषार. षटकार चौकार वसूल करण्यासारखा चेंडू होता, परंतु बीट होतोय आणि चेंडू जातोय निर्धाव.
किती वरती आहे चार. तीन तीनच होते मगाशी तीनच टाकले.
हर्ष पुढील चेंडू फेकण्यासाठी तयार आणि आता पुन्हा चांगला फटका मारण्याचा प्रयत्न, परंतु फलंदाज होतोय बाद या चेंडूवरती तुषार.
जागा आहे तुझी.
दुसरा धक्का, दुसरा झटका मिळतोय जुगाई पानवल संघाला. नवीन फलंदाज जितू तुषार याची जागा घेण्यासाठी मैदानामध्ये दाखल झालाय हर्ष. क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये पाच चेंडूंमध्ये पाच बळी मिळवणारा हा गोलंदाज चांगली कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. हर्ष डावखुरा फलंदाज जितू, पाहूया काय समाचार घेतो या चेंडूचा. आणि विकियाच्या हातात खेळलेला हा चेंडू. दरम्यान त्या दोन्ही फलंदाजांनी स्ट्राईक रोटेट केलंय आणि एक धाव कमावले या चेंडूवरती.
अंतिम चेंडूचा खेळ शिल-, शिल्लक. हर्ष चेंडू फेकतोय सोनू याला आणि हा उंच फटका मारण्याचा प्रयत्न आणि झेलबाद होतोय कव्हर्सच्या दिशेला. विकी याच्या हाती आपलं विकेट देतोय आणि तंबूत परतोय सोनू. निर्धारित तीन षटकांमध्ये जुगाई पानवल संघानं जमवल्यात तेहतीस धावा आणि चौतीस धावांचं आव्हान ठेवलंय चंडिका इलेव्हन संघासमोर. पंधरा चेंडू आणि चौतीस धावांचं आव्हान.
हॅलो मित्रांनो, आपण पाहतोय आवाज चषक दोन हजार सव्वीस उत्कृष्ट अशी स्पर्धा आणि आज हा फायनलचा दिवस आहे. खरोखरच अतिशय उत्कृष्ट अशी स्पर्धा, दरवर्षी चांगलं आम्हाला योगदान मिळतं संघांचं, खेळाडूंचं खरोखरच कौतुक करावं वाटतं आणि आम्ही ही स्पर्धा भरवतो आणि या स्पर्धेसाठी आम्हाला खरोखरच मोलाचं सहकार्य लाभतं. या स्पर्धेसाठी खरोखरच त्यांचं मी नावं घेतोय. या स्पर्धेसाठी आम्हाला ज्यांचं जो मोलाचं सहकार्य लागलं आहे ते आमचे अरविंद अशोक शिंदे आणि राकेश रमेश शिंदे यांचे परम मित्र, अरविंद अशोक शिंदे आणि राकेश रमेश शिंदे यांचे परम मित्र राजकुमार कोकितकर यांच्याकडून या स्पर्धेसाठी सात हजार पाचशे रुपयाचं देणगी रूपात आम्हाला मिळाले. खरोखरच त्यांचं मी स्वागत करतो त्या कमिटीच्या वतीने. तसेच आशिष कणगुटकर यांच्याकडून ही आम्हाला या स्पर्धेसाठी पाचशे रुपयाची देणगी मिळाली. तसेच अक्षय शिंदे आमचे परम मित्र, तसेच गुंडशेठ कळंबटे यांच्याकडूनही आम्हाला पाचशे रुपयाची देणगी लाभली आहे या स्पर्धेसाठी. त्यांचं मी पुन्हा पुन्हा स्वागत करतो. अरुण शिंदे आणि राकेश शिंदे परम मित्र आहेत आणि खरोखरच आम्हाला त्यांचा मोलाचं सहकार्य लागतं. नेहमी दरवर्षी या स्पर्धेसाठी उपलब्ध असतात. खरोखरच मोलाचं सहकार्य लागतं त्यांच्याकडून.
दरम्यान सेमीफायनलचा थरार चालू होतोय. रनचेसचा थरार.
धन्यवाद.
चौतीस धावांचं आव्हान. सोनू सांघिक पहिलं षटक घेऊन गोल्डन षटकाचा पहिला चेंडू ओमकार याला. चांगला चेंडू चांगल्या पद्धतीने खेळलेला, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण निर्धाव जातोय चेंडू पहिलाच सोनू याचा. चौतीस धावांचं आव्हान घेऊन दोन्ही सलामीवीर ओमकार आणि विकी. आणि हा चांगला टॅप, चेंडू जातोय सीमा पार चार धावांसाठी. खरोखरच चांगला फटका ओमकार याच्या बॅटमधून. या सामन्यात विजय जर संपादित करायचा असेल तर या गोल्डन षटकामध्ये धावांचा डोंगर रचावा लागेल. आणि पुन्हा एकदा चांगला टॅप आणि चेंडू जातोय सीमा पार चार धावांसाठी. चांगला फटका. खरोखरच खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. या चेंडूवरती रुपेश याच्याकडून धावा निश्चितच वाचवता आल्या असत्या, परंतु या चेंडूवरती सुद्धा चार धावा वसूल होत आहेत. गोल्डन षटक असल्यामुळे धावा मात्र डबल होत आहेत. ओमकार सोनू षटकातील पुढील चेंडू घेऊन मारा करतोय आणि हा आखूड टप्प्याचा चेंडू पाहूया. चोरटी धाव घेण्याचा प्रयत्न, परंतु चेंडू जातोय निर्धाव. ओंकार सुरक्षित आपल्या क्रीज मध्ये आहे. पुढील चेंडूचा सामना करेल सोनू आणि चांगला टॅप करण्याचा प्रयत्न पाहूया. चेंडू जातोय सीमारेषेकडे. दरम्यान एक धाव पूर्ण होते आणि एकच धाव मिळते चेंडू होती. पहिलं षटक संपतंय. गोल्डन षटकाच्या समाप्तीनंतर चंडिका इलेव्हन संघाची धाव संख्या होते ती अठरा, बिनबाद अठरा धावा. दहा चेंडू आणि सोळा धावांची आवश्यकता. सांघिक दुसरं षटक घेऊन आलाय सिद्धेश. स्ट्राईकवर पुन्हा एकदा ओंकार. दहा चेंडू सोळा धावा. सिद्धू षटकातील पहिला चेंडू घेऊन मारा करेल. ओंकार तयार होतोय पुढील चेंडूचा सामना करण्यासाठी. काहीशा तांत्रिक अडथळ्यामुळे सामना थोडासा थांबला होता. पुन्हा एकदा सिद्धू तयार होतोय, पुढील चेंडू घेऊन मारा करेल. षटकातील पहिला चेंडू असेल ओंकार याला आणि हा चांगला फटका, चेंडू सीमा पार. चांगला फटका, गॅपला भेदून चेंडू जातोय सीमारेषेच्या पार चार धावांसाठी. चांगली फटकेबाजी, अचूक भेद करून चार धावा वसूल केल्यात या चेंडूवरती सिद्धू. पुढील चेंडू घेऊन ओंकार याला आणि हा चांगला टॅप करून चेंडू पाठवलाय सीमा पार. चांगली फटकेबाजी, आठ धावांची आवश्यकता. सिद्धू पुढील चेंडू घेऊन मारा करेल आणि हा मात्र चांगला चेंडू, निर्धाव जातोय चेंडू. आता मात्र थोडस कमबॅक सिद्धू याच्याकडून. दोन सलग चेंडूवरती दोन चौकार खाल्ले होते, त्याच्यानंतर आता निर्धाव फेकण्यात यश मिळालंय. पुढील चेंडू घेऊन मारा करेल पुन्हा एकदा. ओमकार तयार होतोय आणि बॅटची कडा घेऊन चेंडू चेंडू जातोय एसटीच्या पाठीमागे डिक्लेरेशन बॉक्स मध्ये एक धावेसाठी. अजूनही सात धावांची आवश्यकता विजयासाठी. षटकातील अंतिम चेंडू सिद्धू मारा करतोय ओमकार याला आणि हा मात्र खराब चेंडू. पंचांनी चेंडू वाईट घोषित केलाय, दंडित केलाय गोलंदाजाला आणि एक धाव मिळते चंडिका इलेव्हन संघाला. पुढील चेंडू ओमकार आणि पुन्हा एकदा चेंडू वाईड, पुन्हा एकदा दंडित करतायत पंच माने गोलंदाजाला आणि पुन्हा एकदा धाव मिळते चंडिका इलेव्हन संघाला.
सिद्धू पुढील चेंडू फेकण्यासाठी तयार होतोय आणि आता मात्र चांगला टॅप केलेला चेंडू जातोय सीमा पार चार धावांसाठी. एका धावेची आवश्यकता. पाच चेंडू आणि एक धावेची आवश्यकता विजयासाठी चंडिका इलेव्हन संघाला. चांगली फटकेबाजी ओमकार याच्या बॅट मधून. एक हाती मॅच वळवली ही आपल्या संघासाठी ओमकार शिंदे, एक अनुभवी फलंदाज ओमकार शिंदे. पाच चेंडू एक धाव आणि हा चांगला फटका. चार चेंडू एक धाव आणि या सामन्यामध्ये विजयी ठरतोय तो चंडिका इलेव्हन संघ आणि फायनल मध्ये प्रवेश करतोय.
रुपया अडवतो तो आठ
विजयी संघाचं म्हणजे चंडिका इलेव्हन संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच जुगाई पानवल संघ या आवाज.